तर नमस्कार मित्रांनो, आज आपण डोराळे गावात आलेलो आहे इथं आणि फोन आपण सुपेकर वस्ती डोराळ्यामध्ये सुपेकर वस्ती इथं आलेलो आहेत. तर यांनी आपल्याला फोनवर कल्पना दिली म्हणजे आजगर आलेला आहे आमच्या इथं. तर आजगर आपल्या परिसरात काय आजगर काय आढ आढळत नाही. आपल्या भागामध्ये विषारी वर्गातले घोणं जातीले साप आढळते. ह्या टाकीमध्ये ना नळीच्या तिकडून दिसतंय का बाबा? मध्ये गेलं का? तर अडचणीचा भाग आहे. तर त्यांनी आजगर पाहिलं ते म्हणतात, पण आपल्या भागात काय आजगर काय आढळत नाही. एवढा उंच हा घोणस जातीतला साप कस का चढला असं काही सांगता येणार नाही. हो, आता आजगर आहे का घोणस आहे? सामान तर बरंचसं काढावं लागणार आपल्याला. इथे साईडला काढत्या का
तिकडून काही लावावं लागेल का?
तिकून का?
तिकडून कोणतरी
नाही नाही, आपल्याला आहे ना सामान इकून आलं होतं का नाही? आपल्याला सामान मोकळं करावं लागेल. कोणती तरी एक बाजू आहे ना सामान मोकळं.
एक बाजू दाबून घेता का?
नाही, दाबायची काही गरज नाही बाबा, फक्त सामान मोकळं करायला दिसलं ना तेव्हा आपल्याला लगेच लक्ष देऊन जाईल कोणत्या बाजूला आहे तो.
इकडे आलत बाहेर.
इकडं आलं होतं का? मग ते रिवर्स फिरला असेल. मग बघू आपण कोणता सा अजगर किंवा घोणस. घोण अजगर तर म्हणले हो. त्याच्यामध्ये पाईप सुद्धा चेक करावं लागेल. बरणी आली ना तुम्ही? बरणी नाही तर मग बंद होत असेल दोन करून त्या याच्या पाईपामध्ये बसून जाईल मग.
खबर नाही आणेल, छोटे आहे ना.
आता तो साप केवढा आहे मला पाहिलं
तिकडून कोणच नाही पण तिकडून खाली जाऊ शकतो. ते कुठं गेलं पण ते मला कुठे बाजूला. हा ना, आता कुठं बसतो बाजूला?
नाही, गेलं नाही ते.
आहे ना का हो सर? आहे ना? तिकडून बिकडून पळायला पहा बरं का, सांगा तिकडून.
तर मित्रांनो त्यांनी आजगर सांगितलं नाही तर भली मोठे धामण जातीला साप आहे, बिग साईज रॅट स्नेक आहे. तर बघू शकता धामण जातीला त्या पाईपामध्ये गुंडाळून बसलेला आहे. तर आपल्याला आजगर म्हणत होते, नंतर घोणस आपण अंदाज केला आजगर आपल्या भागात आढळत नाही, पण घोणस जाती घोणस जातीतला सापाचा आपल्याला अंदाज लागतो. पण इथं एकदम बिग साईज धामण साप आहे, बघू शकतात. धामण आहे.
ए,
ए शांती आहे. ए भैया, माग वय ना तू.
हा, मी व्हिडिओ काढू.
धामीनले जोर जोमानं
ताकद आहे मग तिच्यात.
काय डेंजर आहे. बाबा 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 बाबा.
मम्मी,
म्हटलं होतं ना मी एवढी धामी पाहिलं बघ ते बी वाटतं ग.
अयो. केवढी मग काच काय ला?
बडा व्हिडिओ नीट आला पाहिजे.
हा.
ओ भाऊ.
अरे त्यांनी लय पकड धरेली.
मित्रांनो, एकदम बिग साईज थोड्याफार दाखवू नको आसपास. धामी आहे का? धामण आहे. सोडून दे तिकडं.
ओ नका भाऊ, ओ भाऊ, आम्हाला नाही लागत, जाऊ द्या जाऊ द्या.
त्यांना कॅचअप कर. बाई, तू घाबरत काय गेलं तिथं? व्हिडिओ झाली पाहिजे ना.
धरली धरली धरली, व्हिडिओ घेतली नाही काय?
घाबरत काय लागतो कॅचअप कर.
ए गप्प आहे.
गावाला कसं येटोळं करतात तसं येटोळं कर.
गुणी गुणी मामा.
नका बाई, काय करती, मरून जाईल ना एखादं.
त्यांना कॅचअप कर ना. त्याचे आवाज कॅचअप कर. काय व्हिडिओ बनवतो इकडे?
हा, ओके ओके.
अरे तिकडे एवढं जवळ नाही, इकडे एखादा जाऊ, एखादा जाऊ ना.
हा, काय अडचण नाही बाबा. काय
एवढा काय घाबरत तुम्ही आहे ना?
एखाद्या राहून एवढं काय गडबड, हातात धरेल एवढं गडबड काय?
मित्रांनो, पूर्ण शरीर जवळ आहे.
ये इकडे.
ते काय कागद घुसलं बाबा बाबा तिच्या मायला.
काढ, काढ, वावर साईडला. तुम्ही काहीच करू नका,
बाबा साईडला हा ना ना I, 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 तिथं बसलं होतं, काय तो? करते बाई ती, ये जेवढा काय घेऊन बसली.
गडबडू नका. अगं, अगं, अगं. मित्रांनो, बिग साईज सामान आहे, घाबरलेले आहेत घरातले परिस्थिती. या जवळ ये ना, काय का
हा, ओके.
आला कॅचअप कर ना. घाबरले नाही नाही.
मरू द्या नेले तर तिकडे.
अहो, मरणार नाही ते गोणीमध्ये. तुम्ही आजगर सांगितलं मला फोनवर, आजगर नाही, धामण आहे.
आओ भाऊ.
इथं ते सोडू वावरामध्ये, कारण की साप हा शेतकऱ्याचा मित्र आणि तुम्ही शेतकरी. काय करायचं, वावरात सोडायचा काही लावून द्यायचा?
नाही, घेऊन जा घेऊन जा, हो, घेऊन जा.
नाही, घेऊन जाऊ का?
काय होतंय पोरं सोरं
नाही, काय तिकडे मोबाईल.
हा, लेकरं बाळे आमच्या इथं भरपूर.
तर मित्रांनो, आपण बिनविषारी वर्गातला धामण जातीला साप व्यवस्थित रेस्क्यू केला. त्यांनी आपल्याला आधी आजगर म्हणून सांगितलं फोनवर. मग तिथे साक्षात आपण आपल्याला माहिती आहे, आजगर आपल्या भागात काय आढळत नाही.
त्या बरं का हो, इकडे दोन चार आहे
आमच्या बॅगेत पण घुसलेलं आहे भाऊ.
तर असे काही साप आढळले तर घाबरून बिबरून जाऊ नका, त्याच्यावर लक्ष राहू द्या. आणि
त्या इथे ह्या वस्तीवर आहे दोन
हा, भाऊ आमच्या बॅगेत आहे एक, तेवढं बघत्या का आल्याचे तर.
हा त्यांच्या बॅगेमध्ये तिकडे कुटीच्या बॅगेमध्ये आपण तिकडे पण जाऊ आता.
परत ते दोन चार.